काल भारतीय शेयर बाजार जोरदार कोसळला. रात्री छोट्या गुंतवणूकदारांवर चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. आज सकाळी बाजार पुन्हा सुधारायला सुरुवात झाली आहे. मित्रहो, शेयर बाजार कोसळण्याचे कारण म्हणजे अमेरिका, जिचा जागतिक आर्थिक घडामोडींमध्ये पंचवीस टक्क्यांचा वाटा आहे, त्या अमेरिकेत मंदीचे सावट पसरले आहे. तेथे व्याजदर कमी केले जाणार इत्यादी अशा बातम्या येत आहेत. दुसरे कारण म्हणजे हमास या दहशतवादी संस्थेचा प्रमुख मारल्या गेल्यामुळे इस्रायल व इराण या देशांमध्ये युद्धाचा धोका निर्माण झाला आहे. भरीतभर म्हणून आता बांगलादेशामध्ये अस्थिरता निर्माण झाली आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, भारतीय शेअर बाजारात आता मोठ्या प्रमाणात लहान मोठे, महिला पुरुष, तरुण वृद्ध व देशातील आणि विदेशातील गुंतवणूकदार देखील मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करीत आहेत. शेअर बाजाराचा अविभाज्य घटक म्हणजे बुल आणि बियर हे आता केवळ भारतातीलच नव्हे तर परदेशातील देखील बुल आणि बियर आपला कार्यभाग साधतात. त्यामुळे अशी घसरण होत असते. मात्र भारताची अर्थव्यवस्था एका भक्कम पायावर उभी आहे, ज्यात छोटे मोठे उद्योग, ग्रामीण अर्थव्यवस्था, घरगुती उद्योग इत्यादींमुळे एकत्रित अर्थव्यवस्था असल्याने व पंतप्रधान Narendra Modi ंच्या नेतृत्वात एक आश्वासक सरकार असल्याने भारतीय गुंतवणूकदारांसाठी चिंता करण्याचे कारण नाही. स्वस्थ भारत, सशक्त भारत म्हणून आपण मोदीजींच्या नेतृत्वात प्रगती करत राहू. धन्यवाद.